सप्ता माणदेश दर्शनचा प्रकाशन सोहळा व पुरस्कार सोहळा संपन्न. कवठेमहांकाळ प्रतिनिधी. तासगाव येथील शालिनी हॉटेलमध्ये साप्ताहिक माणदेश दर्शनचा प्रकाशन सोहळा व पुरस्कार सोहळा संपन्न झाला. प्रथमतः मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत व प्रस्तावना ज्येष्ठ पत्रकार माननीय शशिकांत डांगे यांनी केले. या कार्यक्रमास खानापूर तालुका भाजपा अध्यक्ष, अगस्तीनगरचे लोकनियुक्त सरपंच माननीय दाजीभाऊ पवार, कृषीतज्ज्ञ माननीय श्रीनाथ मगदूम सर, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुभाष तात्या खोत, प्राचार्य माननीय विजय कोंगनुळे सर, संपादक माननीय अधिकराव आबा लोखंडे, वीरपत्नी शांता काकू बागडे, सलगरचे उद्योगपती माननीय सुहास कुंडले, सिने अभिनेत्री कुमारी प्रतीक्षा जाधव, माननीय संजय दाजी चव्हाण व संपादक माननीय सतीश सावंत व प्रकाश प्रकाशनाचे मान्यवर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दाजीभाऊ पवार म्हणाले की, अधिकराव आबांनी अत्यंत खडतर परिस्थितीतून होनाई न्यूज चांगल्या प्रकारे चालवून आता माणदेश पेपरचा उद्घाटन सोहळा चांगल्या प्रकारे केला. या कामासाठी मी आबांना सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी सुभाष तात्या खोत यांनी शेतकरी नेते स्वर्गीय हरिभाऊ खोजट यांच्या गावातील अधिक आबांनी चांगल्या प्रकारे पत्रकार क्षेत्रात नाव कमवून सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचे काम आबासाहेब करीत आहेत आणि इथून पुढेही ते करतील असे मत व्यक्त केले. यावेळी उपस्थित शेतकरी नेते ज्योतिराम आप्पा जाधव, शेतकरी नेते शरद पवार, उपसंपादक विनोद मोरे, डॉक्टर सदाशिव कांबळे, शिवसेना नेते उमाकांत कार्वेकर, प्रदीप तात्या माने, सपना गुजले, राधिका शिंदे, महादेव मस्के, वास्तव प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, विशाल महाराज, जाधव महाराज आदी मान्यवरांच्या उपस्थित कार्यक्रम सोहळा संपन्न झाला. यावेळी संपादक अधिकराव लोखंडे म्हणाले की, माझे गुरुवर्य स्वर्गीय हरिभाऊ खोजट यांना दैवत मानून त्यांच्या विचारांची शिदोरी घेऊनच पत्रकार क्षेत्रात काम करत आहेत. यावेळी अनेक मान्यवरांनी, नेते मंडळी व प्रशासन अधिकारी यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आभार संपादक अधिकराव आबा लोखंडे यांनी मानले. या कार्यक्रमाचे नेटके नियोजन होनाई न्यूज व साप्ताहिक माणदेश दर्शन व होनाई ग्रुप यांनी चांगल्या प्रकारे केले. शेवटी आभार माननीय भागवत जाधव पाशेवाडीकर यांनी मानले. टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
सदा फिकीर आहे आणि वेळ पडली तर तुमच्या शेजारी पैसे बघा, आमदार गोपीचंद पडळकरांचा खजिना त्यांच्याकडे आहे, त्यामुळे घ्यायचं काही काम नाही. हा, ते खजिनाच आहे, त्याच्या आहे.